भिकाऱ्यावाने दहा रुपये मागायचे, वीस रुपये मागायचे, पण सर्व्हिस अजिबात द्यायची नाही. म्हणजे एकाने घाण करायची आणि दुसऱ्याने साफ करायची, ही आपल्याकडे प्रथाच आहे. जय शिवराय मित्रांनो, मी पत्रकार अमृत झांबरे, शिवश्री न्यूज मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मी आता जे बोललो त्याचा अर्थ असा, नगरपालिकेने आणि कृषी उत्पन्न बाजार समितीने सगळीकडे घाण करून ठेवली आहे. आजच्या बाजाराची जर अवस्था पाहिली तर त्याच्यानुसार, पण ही सगळी साफसफाई करायचे काम करतंय शिरूरमधलं पोलीस स्टेशन. म्हणजे ट्रॅफिक पोलीस जर तुम्ही पाहिले तर प्रत्येक गाडी ना गाडी बाजूला घेतात ते, आणि अक्षरशः शेतकरी हे रस्त्यावरती भाजीपाला विकाय बसलेत, त्यांच्याकडून दहा दहा वीस वीस रुपयाच्या पावत्या नगरपालिका घेत असताना त्यांना बसायची सोय का नाही? जगाचा पोशिंदा शेतकरी असल्यामुळे एकदा बसलेल्या शेतकऱ्याला पोलीस वर्ग उठवू शकत नाही, कारण शेवटी दोन घास अन्नाची किंमत त्यांनाही कळते. नगरपालिका नगरपालिकेने थोडंसं गांभीर्याने लक्षात घ्यायला पाहिजे, त्यांचे कुठंच कामं नीट नाहीत. कमीत कमी शेतकऱ्यांसाठी तरी सुखसुविधा व्यवस्थितरित्या असाव्यात. जर आपण त्यांना हमी भाव तर देतच नाही बाजारात, सरकार त्यांना हमी भाव कसाच देत नाही, पण बसायची सोय त्यांना नीटनेटकी जर असेल तर ह्या ट्रॅफिकच्या घटना अशा घडणार नाहीत आणि त्याचा नाहक कुणाला त्रास होणार नाही. एखाद्याचा जीव जाण्याची याच्यामध्ये शक्यता अशी आहे, ट्रॅफिकमुळे धक्काबुक्की होण्याची दाट शक्यता असते आणि जी चोरीमारी वाढली जाते, मंगळसूत्र चोर, सोनं चोर, कानातलं चोर, पाकिटमार, याच्यात गैरफायदा ही लोक घेतात. तर असं होता कामा नये, म्हणून नगरपालिकेला आणि कृषी उत्पन्न बाजार समितीला विनंती आहे की शेतकऱ्याची सोय व्यवस्थित करावी.